Mahatma Gandhi जयंती आणि कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या जयंती औचित्य साधून स्वयंम शिक्षा एज्युकेशनल फाउंडेशन वतीने रवींद्र गोयल यांनी समाजसेवा, उद्योग क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम केल्याने त्यांना स्वयंम उद्योगरत्न पुरस्कार ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांच्या हस्ते देण्यात आले आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती ड्रीम फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष काशीनाथ बदगुणकी, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त सुलोचना सोनवणे, उद्योजक कुमार कळसगी, प्रवचनकार बसवराज शास्त्री, प्राध्यापक राहुल उपाध्ये, प्राध्यापक अरुण गायकवाड, VVP कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राहुल गायकवाड, अमरावतीच्या अग्निपंख फाउंडेशनचे सचिव विक्रमसिंग मगर, माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण कुमार तळीकेडे, कौशल्य विकास प्रशिक्षक अमित कामतकर, प्राध्यापक शैलेश तिंगळे आदी उपस्थित होते.